महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची बंद दरवाजाआड चर्चा, चर्चेला उधाण. राजकीय वर्तुळात मोठी घडामोड समोर आली आहे. राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. शिंदे यांच्या नंदनवन या अधिकृत बंगल्यावर ही भेट पार पडली. यावेळी शिंदे यांनी राज ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स- सत्कार केला. भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे तासभर दाराआड चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच विशेष बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध मुद्द्यावर चर्चा झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मुंबई महापालिका निवडणुकीनंतर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची पहिलीच औपचारिक भेट मानली जात आहे. विशेष म्हणजे मागील निवडणुकीत दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे लढत दिली होती. तसेच काही दिवसापूर्वी झालेल्या सभेत राज ठाकरे यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली होती. यामुळे या भेटीला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे. या अनपेक्षित भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध तर्क वितर्कांना उधाण आले आहे. भविष्यातील राजकीय समीकरणाबाबत काही घडामोडी घडणार आहेत, यामुळे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र या भेटीबाबत दोन्ही नेत्यांकडून अधिक अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.